हॅलो, नमस्ते, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला माझ्या ज्या फेवरेट साड्या आहेत ना त्या दाखवणार आहेत. तर त्या साड्या आहे ना खूप जुन्या बरं का, समजा काही माझ्या लग्नाच्या आहेत ज्या 10 वर्षापूर्वीच्या आणि काही आताच्या पण आहेत जे मी समजा आता 1-2 वर्षापूर्वी घेतली. तर चला दाखवते. तर हे बघा, ही माझी पहिली साडी आहे जी हिला पण भरपूर वर्ष झाले, माझा मीत पण नव्हता तेव्हा मी घेतलेली साडी आहे. तर खरंच मस्त एकदम ब्रासोची साडी आहे. तर आणि हिला कधी पण घाला, कधी असं out of fashion नाही दिसत. आणि याच्यावर आहे ना असा कलरचा ब्लाऊज आहे, पण मी शिवला नाही आणि असंच मिक्स मॅच करते, कारण की माझ्याकडे ऑलरेडी जांभळ्या कलरचा ब्लाऊज आहे ना, तर त्याच्यामुळे. तर बघा, ही एक साडी आहे पहिली आणि खरंच सुंदर आहे, घातल्यानंतर खरंच एकदम भारी वाटतं बरं का. तर तुम्हाला कशी वाटते सांगा. तर ही माझी पहिली साडी आहे. आणि त्यानंतर बघा, ही दुसरी साडी आहे आणि हा एक काटापदराचाच प्रकार आहे, पण ही आणि अशी एकदम ट्रेडिशनल काटापदराची साडी नाही बरं का. तर ही वेगळीच साडी आहे एकदम, कलर पण एकदम मोरपंखी. आणि याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते मी. तर बघा, याचा ब्लाऊज अशा कलरचा आहे जो की मी असा शिवला आहे. तर आणि याच्यामध्ये ना 2 ब्लाऊज आलेले होते, पण मग मला हा आवडला तर मी हा शिवला आहे. आणि ही साडी पण आहे ना एकदम अजिबात फुगणार वगैरे एकही साड्या फुगत नाही. मी तशा घेतच नाही ज्या साड्या फुगतात, कारण मलाच कॅरी करायला खूप अवघड होतं. त्यामुळे मी मग अशा ज्या चापून चोपून बसतात ना त्या साड्या नेहमी घेते. तर ही एक दुसरी साडी आहे आणि मी कधीतरी वेअर केला दाखवेन, कारण की फोटो वगैरे आहेत माझ्याकडे याचे, पण सगळे फोटो कसे ग्रुपमध्ये असल्यामुळे तर बघते मी, जर असेल तर अटॅच करते, नसले तर मग कधी घातली तर तेव्हा दाखवते. तर ही आहे माझी सेकंड साडी आणि ही पण खरंच एकदम मस्त आहे बरं का. आणि कलर पण एकदम डिफरंट आहे. आणि याचा बघा काठ असा आहे या कलरमधून, म्हणजे या साडीमधलाच काठ आहे. तर ही माझी दुसरी साडी झाली. आणि त्यानंतर ही तिसरी साडी आहे, ही एक साडी आहे. आणि ही साडी मी आत्ताच घेतलेली आहे, समजून घ्या 2-3 वर्ष झाले असेल हिला घेऊन. आणि ही काय म्हणते त्याचं कापड, ऑर्गॅनचा कापड म्हणून आहे हा. तर आणि ही पण एकदम भारी आहे. आता फॅशन तर आता पण चालू आहे याची, पण मध्ये मध्ये खूपच निघली होती बघा, म्हणजे एकदम सुरुवातीला की सगळ्यांकडे ऑर्गॅनच होती. तर आणि त्यानंतर ही माझी चौथी साडी. तर ही हिला कलर काय म्हणायचं हिला, पण मलाच कळते याचा कलर काय आहे. हा का निळा पण नाही आणि काहीतरी वेगळा कलर आहे याचा. तर बघा ही पण. आणि हिला ना असं ड्रेपिंग स्टाईलच्या खूप वेगवेगळ्या करता येते आपल्याला. समजा आपण मधून पल्लू घेतलं किंवा वन साईड या असं पिनअप केलं तर याच्यानं स्टायलिंग खूप साऱ्या करता येतात. आणि असे पदराला पण याचं टॅसल वगैरे लावलेलं आहे, तर त्यामुळे ही पण साडी एकदम भारी दिसते. आणि हिचा ब्लाऊज आहे ना याच्यात आहे की नाही, हां हे बघा चांगला भरलेला ब्लाऊज आहे याचा पण. असं कसं दिसतंय, हे बघा असा असा ब्लाऊज आहे याचा. थांबा काढूनच टाकते. तर हे बघा, अशा कलरचा याचा ब्लाऊज आहे आणि खरं भारी वाटतं बरं का हे, एकदम म्हणजे कॉन्ट्रास्ट होतं ना कॉम्बिनेशन, तर त्याच्यामुळे हे पण चांगलं वाटतं. त्यानंतर आता माझी आखरी आणि सगळ्यात पाचवी, तर आणि ही माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे. जेवढा पण दाखवलं चारमधून मला जर निवडायला सांगितलं ना तर मी हिला निवडेल. आणि हिला मी इतकादा घातली असेल की खूपदा घातले, नंतर मी इतक्या साड्या कोणत्याच यूज करत नाही. तर ही एक साडी आहे आणि हिचा कापड आहे आपण म्हणतो ना कॉटन सिल्क, तर ते एकदम कॉटन आणि सिल्कची साडी आहे. आणि ही छोटी छोटी याच्या धाग्यांचं असं वर्क केल्यासारखं आहे हे. तर ही माझी ना सगळ्यात फेवरेट साडी आहे बरं का. मी कधी पण विचारच करत नाही, कुठे जायचं असलं मला घालायची असली साडी तर मी हीच साडी घालते. तर तुम्हाला कशी वाटली सांगा. आणि याचा ब्लाऊज पण दाखवते. आणि बघा याचा ब्लाऊज असा आहे, त्याच्यासोबत कोणतं पण मॅच होते. मी पिंक कलरचं पण घालते आणि नाहीतर ब्लॅक कोणतं पण चालते, कारण की थोडीशी गोल्डन मस्टर्ड शेडमध्ये आहे ना, त्याच्यामुळे तिला काही प्रॉब्लेम नाही कोणतं जरी ब्लाऊज घातलं तरी. तर चला, अशा होत्या म्हणजे या पाच साड्या आवडत्या आणि तुम्हाला यातली कोणती आवडली सांगा मला कमेंट करून. आणि चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला तर लाईक करा आणि तेवढ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, बाय.